बदली केल्याच्या पार्श्वभूमीवर RTO निरीक्षकाच्याकडून 3 लाखाची लाच स्वीकारल्याप्रकरणी जळगाव जिल्हा प्रादेशिक परिवहन अधिकाऱ्यांसह एका खाजगी इसमास छत्रपती संभाजीनगर येथील विभागाच्या पथकाने लाचलुचपत विभागाच्या पथकाने ताब्यात घेतल्याने मोठी खळबळ उडाली आहे. आज दिनांक 5 डिसेंबर रोजी दुपारी 3 वाजता यांना ताब्यात घेण्यात आले आहे. या घटनेत RTO कर्मचारी असलेला तक्रारदार निरीक्षकाची नवापूर येथे बदली करण्यात आली होती. या बदली करण्यासाठी प्रादेशिक परिवहन अधिकारी दीपक पाटील यांनी भावे नावाच्या खाजगी इसमाच्या माध्यमातून तक्रारदार यांच्याकडे 3 लाखाची लाचेची मागणी केली होती. यांची माहिती तक्रारदार अधिकाऱ्याने लाचलुचपत विभागाला कळवली होती. लाचलुचपत विभागाने लावलेल्या सापळ्याप्रमाणे तक्रारदार यांनी खाजगी इसम भावे यांच्याकडे ही रक्कम देत असताना रंगेहात पकडण्यात आले असून प्रादेशिक अधिकारी दीपक पाटील यांना त्यांच्या कार्यालयातून ताब्यात घेण्यात आले असून त्यांची चौकशी केली जात आहे.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.